शाळेत जेहचा पहिला परफॉर्मेंस, लेकाला स्टेजवर पाहून करीनाचा उत्साह पोहोचला शिगेला. अभिनेत्री करीना कपूर कायम तिच्या खाजगी आणि प्रोफेशनल आयुष्यामुळे चर्चेत असते. अभिनेता सैफ अली खान याच्यासोबत लग्न केल्यानंतर अभिनेत्री आता सुखी वैवाहिक आयुष्याचा आनंद घेत आहे. करीना आणि सैफ यांना दोन मुलं आहेत. त्यांचा लहान मुलगा जेह अली खान सध्या तुफान चर्चेत आला आहे. जेहचा एक व्हिडिओ देखील सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतो आहे. प्ले स्कूलमध्ये जेहचा पहिला परफॉर्मन्स होता आणि जेहला स्टेजवर डान्स करताना पाहून करीनाचा उत्साह शिगेला पोहोचला होता. करीना आणि सैफ यांना नुकत्याच जेहच्या शाळेच्या कार्यक्रमात स्पॉट करण्यात आलं. तैमूर देखील कार्यक्रमासाठी उपस्थित होता. सध्या करीनाच्या कुटुंबाचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतो आहे. कार्यक्रमासाठी जेह हत्तीच्या वेशात दिसला. Bureau report, S B N Marathi, Mumbai.